येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. तडवळकर, काळे, महागावकर, देशमुख आदींची नावं आघाडीवर, 10 स्वीकृत नगरसेवक कोण बुधवारी कळणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सुमारे 750 कोटी रुपयांचं वार्षिक बजेट असलेल्या आणि 102 नगरसेवक संख्या असलेल्या Solapur महापालिकेत स्वीकृत नगरसेवक कोण याचं उत्तर सोलापूरकरांना उद्या 1:30 वाजेपर्यंत मिळणार आहे. 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता महापालिकेची पहिली सर्वसाधारण सभा होणार असून या सभेत स्वीकृत 10 नगरसेवक, स्थायी समितीचे 16 सदस्य, परिवहन समितीचे 12 सदस्य त्या त्या पक्षाच्या संख्याबळानुसार नियुक्त केले जाणार आहेत. स्वीकृत नगरसेवक पदासाठी बुधवारी दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 1:30 या वेळेत महापालिका आयुक्तांकडे उमेदवारी अर्ज दाखल करावा लागणार आहे. संख्याबळाचा विचार करता भाजपचे 9 आणि MIMचा 1 स्वीकृत नगरसेवक होऊ शकतो. सध्या भाजपकडून शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी उपमहापौर नाना काळे, आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख, MSC बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, आमदार देवेंद्र कोठे यांच्या आत्या कुमुद अंकाराम या 5 जणांची नावं जवळपास निश्चित समजली जात आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातून तज्ज्ञ व्यक्तींची नियुक्ती करावी अशी तरतूद महापालिकेच्या कायद्यात असल्यानं नेहमीच्या प्रथेप्रमाणे याला हरताळ फासून राजकीय व्यक्तींची या पदावर वर्णी लावली जाते. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे स्वीकृत नगरसेवकांसाठी फिल्डिंग लावली जात आहे. सोलापुरातील रूपाभवानी चौकात सोमवारी पहाटे झालेल्या अपघातात रोहन कोरे, नागेश गवंडी आणि प्रज्वल चनशेट्टी या 3 युवकांचा झाला जागीच मृत्यू. उद्यापासून सुरू होणार 10वीची परीक्षा. परीक्षा केंद्राच्या बाहेर xerox centre, fax, email, radio, internet यांना घालण्यात आली बंदी. Solapur शहरात 16 फेब्रुवारीपासून ते 2 मार्चपर्यंत विनापरवाना ड्रोन उडवण्यास पोलीस आयुक्तांनी घातली बंदी. सोलापुरात 2 मार्चपासून SL Gaikwad यांचं चक्री उपोषण. कैकाडी समाजाला ST प्रवर्गात समावेश आणि जमिनीच्या वाटपाची मागणी. सोलापूरची कन्या सोनाक्षी माडे सलग 12 तास दांडपट्टा फिरवून रचणार विद्यविक्रम.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते निराळी वस्तीकडे जाणारा रस्ता झाला अत्यंत खराब, महापालिका अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. 23 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अजित पवार यांच्या निधनाबद्दल मांडला जाणार शोक प्रस्ताव, तर मंगळवारी राज्यपाल दोन्ही सभागृहासमोर देणार अभिभाषण. 23 फेब्रुवारी ते 25 मार्च या दरम्यान चालणार राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता देवेंद्र फडणवीस मांडणार अर्थसंकल्प, अजेंडा प्रसिद्ध. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानासंदर्भात उद्या Solapur शहरात शिवप्रेमी आणि हिंदू बांधव जिल्हा परिषद गेटसमोर सकाळी करणार आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर राज्य सरकारनं महत्त्वाची पावलं उचलण्यास केली सुरुवात. सर्व बँकांना थकीत कर्जदार शेतकऱ्यांची सविस्तर माहिती शासनाच्या शिंदे समितीकडे पाठवण्याच्या सूचना.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची भाजपवर तीव्र टीका. म्हणाले, टिपू सुलतानांचे वंशज भाजपमध्ये दाखल झाले तर त्यांनाही मोठी पदं दिली जातील. भाजपला संविधान बदलायचं असल्याचे केले आरोप. अब्दुल सत्तार यांनी हिंदू धर्म स्वीकारला नसेल तर मंदिराच्या गर्भगृहात जाणं योग्य नाही, भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांची टीका. आमदार रोहित पवारांनी दिल्लीत खासगी गुप्तहेरांची भेट घेतली. दादांचा अपघात की घातपात, लवकरच सत्य समोर आणणार. अजितदादांच्या निधनादिवशीच मंत्रालयात फाईलवर सह्या. अल्पसंख्याक विकास विभागानं 75 शाळांना परस्परपणे अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र केलं वाटप.
मालेगाव महापालिकेत टिपू सुलतानचा फोटो पुन्हा लावणार, उपमहापौर शहाणे हिंद यांच्या वक्तव्यानं पुन्हा वादाची चिन्ह. भाषणादरम्यान टिपू सुलतानची स्तुती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
बारामतीत अजित पवारांचा 10 फूट उंच सिलिकॉनचा पुतळा उभारणार, अजितदादांचे विश्वासू सहकारी किरण गुजर यांची माहिती. माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अर्जावर होणारी सुनावणी पुढे ढकलली. सदनिका घोटाळा प्रकरणी पुढील आठवड्यात सुप्रीम कोर्टात सुनावणी. कोकाटेंना मंत्रिपद किंवा लाभाचं पद स्वीकारण्यास मनाई कायम. 16,000 ग्रामपंचायतींची मुदत संपली. इतर राज्यांच्या धर्तीवर विद्यमान सरपंचांनाच प्रशासक पद द्यावं या मागणीसाठी शुक्रवारी राज्यभर ग्रामपंचायती बंद ठेवण्याची अखिल भारतीय सरपंच परिषदेची घोषणा. आजपासून दिल्लीत सुरू झाली जगातील सर्वात मोठी अशी AI summit. 100हून अधिक CEO तसंच 20 राष्ट्राध्यक्ष उपस्थित. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं उद्घाटन.